नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या महाराष्ट्रामध्ये एकूण 48 जागा आहेत. त्या 48 जागापैकी 17 जागा भाजपला मिळतील, म्हणजेच महायुतीला मिळतील, भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष यांना मिळतील आणि 29 जागा या महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष यांना मिळतील असं ओपिनियन पोल सांगतो किंवा अशी जे एकंदरीत पोल माहिती सांगतायत त्या हिशोबांचे हे आकडे आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 45 प्लस जावं असं भाजपचं गणित होतं, ते गणित मोडीत निघेल अशीच ही माहिती आहे. आणि जर असं असेल तर मग नेमकं महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये 45 प्लस जागा मिळतील अशी अपेक्षा असताना तितक्या जागा न मिळता जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर डाऊन झाले असतील आणि 17 जागा येणार असतील तर त्याला काय कारण आहेत हे थोडं समजून घ्यायचं म्हटलं तर हे म्हणजे असं काहीतरी माहितीच नाही, अशी काहीतरी कुठली अद्भुत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची अशातला भाग नाही. तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही सूडबुद्धीचं राजकारण झालं, ह्या सूडबुद्धीच्या राजकारणाचा तिष्ठ राग लोकांच्या डोक्यामध्ये होता. हे पक्ष फोडणे असतील, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, म्हणजे शिवसेना फोडली ह्या गोष्टीचा राग आहे म्हणजे शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे कोणतं जवळले फार आणि त्यांच्यावरती अन्याय झाला म्हणून राग लोक व्यक्त करतात. ह्या अंगानं न बघता बऱ्याच लोकांची भावना अशी आहे की हे चुकीच्या पद्धतीनं राजकारण चाललं आहे. असं जर पक्ष फोडले चालले तर अस्थिर पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये येईल. म्हणजे शरद पवारांबद्दल वैयक्तिक ज्या लोकांचा राग आहे ते सुद्धा लोक म्हणतात की राष्ट्रवादी फुटले हे चुकीचं झालं. तर त्यामागलं मर्म असा आहे की कुठलाही पक्ष फुटू द्या, पक्ष कुणाचा फुटला हा महत्त्वाचा विषय नाही. पक्ष फोडला गेला आणि राजकारणाला, सत्तेला अस्थिर करण्यात आलं आणि अशी ही मनोवृत्ती जर बळावली तर राज्यामध्ये कुठलंही सरकार स्थिरपणे काम करू शकणार नाही आणि त्याचा परिणाम निश्चितपणे महाराष्ट्राच्या विकासावरती होणार आहे. त्यामुळे सुज्ञ असे मतदार झालेले आहेत आणि ह्या अंगानं लोक विचार करू लागले आणि त्याचा एक परिणाम ह्या 17 आणि 29मध्ये दिसतोय. आता आपण 17 जागा NDAला म्हणजे भाजपला म्हणतोय आणि 29 जागा महाविकास आघाडीला म्हणतोय. तर आणखी 2 जागा राहतात, तर त्या 2 जागा अशा लोकांना मिळतील की जे महाविकास आघाडीचा पण पार्ट असणार नाहीत आणि महायुतीचा पण पार्ट असणार नाहीत. आता ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो फरक पडतोय त्याच्या मागं आणखी काही कारणं शोधायची म्हटले तर EDसुद्धा आहे. अगदी शेतकऱ्यापर्यंत आता ही ED येऊन पोहोचलेली आहे. अशा आपण बातम्या ऐकतोय की टोमॅटोमधून लाखो रुपये ज्यांचा फायदा झाला, कमाई झाली, अशा लोकांच्या घरी ईडीनं धाड टाकली. जे मोठे शेतकरी आहेत, म्हणजे शेतकऱ्यापर्यंतसुद्धा आता ईडी येऊन पोहोचलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर एक सूडबुद्धीचं राजकारण चालणार असेल तर त्या गोष्टीचा राग लोकांना आहे. म्हणजे एक उदाहरण सांगायचं झालं तर अजित पवार यांना 72,000 कोटींचा घोटाळा केला म्हणून भाजपनं आरोप केला. तो आरोप का केला ह्या गोष्टीचा राग लोकांना होता, तर उलट आनंद होता की भ्रष्टाचारी लोकांविरुद्ध सरकार काहीतरी आवाज उठवते. त्यांना तुम्ही जर जेलमध्ये घातला असता तर तुमचा जय जयकार झाला असता, पण त्यांना जेलमध्ये न घालता तुम्ही त्यांना सोबत घेता आणि वरून सांगता की आता हे नील आहेत, 72,000 कोटीचा घोटाळा झालेलाच नाही. म्हणजे हे धडधडीत जे खोटं बोलणं खोटं वागणं चालू आहे ते स्पष्टपणे दिसतंय आणि इतका उघडपणे ज्याला आपण खोटं बोल पण रेटून बोल म्हणतो अशा पद्धतीचं वर्तन जर राजकारणामध्ये होत असेल तर राजकारणाचा दर्जा फार खाल्ल्या पातळीला गेला आणि तो आणखीन खाली जाऊ नये या दृष्टिकोनातून अगदी तरुण मंडळीपासून म्हाताऱ्यापर्यंत सर्वांनी विचार केला आणि त्याचा एकंदरीत हा परिणाम दिसतोय. तिचे शेवटी निकाल का लागेल ते आपल्याला पाहावं लागणार आहे. 4 जूनपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. शेवटी हे अंदाज आहेत, अंदाज व्यक्त होत आहेत, अंदाज खरे ठरतील की खोटे ठरतील ह्याची आपल्याला वाट बघावं लागेल. परंतु एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की खरंच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं ज्या जागा जास्त येतील की महाविकास आघाडीच्या येतील, आणि ज्यांच्या कोणाच्या जागा जास्त येतील किंवा ज्यांच्या जागा कमी येणार आहेत त्यांच्या जागा कमी येण्यामागलं कारण काय? तुमच्या मते काय वाटतं की आपल्याला ह्या या कारणामुळं हे महायुती की डाऊन गेलेली आहे? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.